नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमात आता आपण सत्र 22 वरती पोहोचलेलो आहोत. या सत्राचं नाव आहे दूरदृष्टी आणि सर्जनशीलता. या सत्रामध्ये माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत. Welcome sir.
Thank you.
So मित्रमैत्रिणींनो, सर्जनशील आणि शिस्तबद्ध पद्धतीने पुढाकार घेणे हा जो धडा होता तो 8 मधील भाग 2 मध्ये आता तुमचं स्वागत आहे. तुम्ही ह्या धड्याचा चर्चा जी आहे तो आपण आधीच्या सत्रापासून सुरुवात केलेली आहे आणि आपली जी चर्चा आहे ती आता दूरदृष्टी आणि सर्जनशीलतेवर केंद्रित आपण करणार आहोत. पण सुरुवात करण्यासाठी गेल्या सत्रात आपण काय चर्चा केली होती ह्याचा एक संक्षिप्त आढावा घेऊया. आपण अशी चर्चा केली होती की कोणत्याही सकारात्मक बदलासाठी निष्क्रियता किंवा काहीच काम न करणं ही उत्तरं नाही आहेत. ज्यांनी काही ना काही सकारात्मक केले आहे, ज्यांनी खरोखरच समाजात काही बदल घडवून आणलेले आहेत, त्यांनीच मोठा पुढाकार घेतलेला आहे. तथापि आपल्याला माहीत आहे की संपूर्ण देशात आणि जगभरात प्रकल्प सतत सुरू केले जातात. पण प्रश्न असा येतो की या प्रकल्पांमागील हेतू नेहमीच शुद्ध असतो का? आणि समाजातील दुःख कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो? आता जेव्हा आपण प्रकल्पांमागील हेतू पाहतो तेव्हा आपल्याला कळतं की जगभरात अनेक प्रकल्प सुरू केले जातात. तसे असले तरी त्यातील बहुतांश यशस्वी होत नाहीत. त्यामागचं एक सोपं उत्तर म्हणजे भ्रष्टाचार. आणि खरं उत्तर आहे सोपं म्हणण्यापेक्षा. पण खरं सांगायचं तर असे अनेक लोक आहेत जे भ्रष्टाचारी नाहीत. असे अनेक प्रकल्प आहेत ज्यामध्ये भ्रष्टाचार होत नाही, पण तरीसुद्धा ते अपयशी ठरतात. मग प्रश्न येतो की त्यांच्या अपयशामागचे कारण काय असावं? मग आपण चर्चा केली आणि दोन उत्तरं आपल्याला सापडलेली आहेत. एक म्हणजे प्रकल्पात सर्जनशीलतेचा अभाव असतो आणि दुसरं म्हणजे शिस्तीचा अभाव असतो. मग आपण एक परिच्छेद वाचला ज्यामध्ये एका उदाहरणावर चर्चा केलेली होती, जिथे लिहिलं होतं की असं समजा की तुम्ही निद्रावस्थेत आहात, ओके, तुमच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहात आणि मग एके दिवशी तुम्हाला अचानक तुम्ही जागे होता आणि मग तुम्हाला दिसतं की अरे बापरे, तुमच्या आजूबाजूला अपार दुःख आहे, दैन्य आहे. मग त्यासाठी तुम्हाला काहीतरी करायचं आहे. मग तुमच्या समोर दोन पर्याय दिसतील. एक म्हणजे तुम्ही बसणार, अतिशय तपशीलवार आराखडा तयार करणार, त्यासाठी दिवसेंदिवस, आठवड्यामागून आठवडे, महिन्यांमागून महिने मे बी असे तुम्ही घालवणार.
तुम्हाला कृतीची अतिशय परिपूर्ण योजना बनवायची आहे. मग तुमच्यासमोर हा एक दृष्टिकोन आहे. ऑलराईट. मग तुमच्यासमोर असलेला दुसरा दृष्टिकोन आहे तो म्हणजे तुम्ही म्हणता काही हरकत नाही आहे, आजूबाजूला जे होतं आहे आपण कोणत्या तरी चालू असलेल्या कृतीमध्ये उडी घेऊ शकतो. ओके, म्हणजे तुम्ही जाता आणि कोणत्याही मे बी NGOने सुरुवात केली असेल, कोणत्या तरी संस्थेमध्ये तुम्ही सामील होता किंवा समाजातील दुःख दूर करण्यासाठी ताबडतोबच काहीतरी करायला सुरुवात करता. पण मग आपण असं मान्य करूया की या दोन्हीपैकी एकही दृष्टिकोन योग्य नाही, दोन्ही टोकाचे आहेत, म्हणजे खूप वेळ घालवणं किंवा तत्परतेने काम सुरू करणं. मग काय करणं योग्य आहे? तर कृती करणं योग्य आहे. यावर आपण चर्चा केली. परंतु त्याचबरोबर तुम्ही अभ्यास करता, समुदायाचा अभ्यास करता, तुम्ही लोकांशी सल्लामसलत करता, नंतर तुम्ही पुन्हा कृती करता, वेळोवेळी तुम्ही चिंतन करता, तुम्ही काय केलं आहे, काय चांगलं होतं, त्याचं काय करता, तुम्ही मूल्यमापन करता, जे तुम्ही केलेलं आहे त्याचा परिणाम तुम्ही तपासता, जे खूप चांगलं नाही आहे आणि तुम्हाला ज्यामध्ये सुधारणा करायची गरज आहे त्याचा तुम्ही शोध घेता. म्हणजेच काय करता की तुम्ही सुधारणा करणं गरजेचं आहे हे तुम्हाला समजतं, जेणेकरून तुमच्या अध्ययन चक्रात म्हणजे काय, कृती, चिंतन, सुधारणा आणि पुन्हा कृती ह्या प्रक्रियेचा तुम्ही समावेश करता. मग तुमच्या पुढाकाराला आवश्यक फळ मिळेल ह्याची खात्री करण्यासाठी अध्ययन चक्राचा हा योग्य मार्ग तुमच्यासमोर असणार आहे. आणि जेव्हा तुम्ही या प्रक्रियेत गुंतलेले असता तेव्हा अनेक मूलभूत बदल घडतील. त्यामध्ये सांगितलेला पहिला बदल जो घडेल तो म्हणजे तुमच्या समोरील वास्तवाची तुमची जी समज आहे, जे काही रियालिटी आहे त्याची तुमची जी समज आहे ती अधिक अचूक होईल. म्हणजेच काय, सुरुवातीला तुम्हाला जे वाटतं त्यामध्ये बदल होऊ शकतात, कारण वास्तविकता म्हणजेच प्रत्यक्षात परिस्थिती थोडी वेगळी आहे असं तुम्हाला दिसेल. आणि मग एक प्रात्यक्षिक सुद्धा तुम्हाला करायला सांगितलेलं होतं. आशा आहे की तुम्ही सर्वांनी सामाजिक आर्थिक विकासाच्या स्वरूपाचा एक प्रकल्प निवडला असेल ज्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती आहे, आणि मग काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायला सांगितलेली होती, ती तुम्ही लिहिली असतील. जसं की ज्यांनी प्रकल्प सुरू केला त्यांना तुमच्याबद्दल किती माहिती होती, <laughs> त्यांनी तुमच्यासाठी प्रकल्प सुरू केला पण तुमच्याबद्दल त्यांची माहिती समज किती होती आणि त्या माहितीनुसार त्यांच्या कृतींना किती प्रेरणा मिळालेली होती, आणि इतर काही ऑफकोर्स प्रश्न दिलेले होते तुम्हाला, पण अशी आशा करतो की तुम्ही ते प्रात्यक्षिक पूर्ण केलेले आहे. तर आता आठव्या धड्याच्या दुसऱ्या भागात जाण्यापूर्वी आपण दोन प्रश्नांवरती विचार करणार आहोत. मग ह्यातला पहिला प्रश्न असा आहे की शिस्त माझ्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालते का?
पहा, आपण शिस्तबद्ध आणि सर्जनशील मार्गाने पुढाकार घेण्याबद्दल बोलणार आहोत. त्यामुळे शिस्त माझ्यावरती मर्यादा घालते का?
घालते का?
ओके. आणि दुसरं म्हणजे मी सर्जनशील आणि शिस्तबद्ध असे असू शकतो का? दोन्ही वेळा, म्हणजे दोन्ही गोष्टी मी एकत्र करू शकतो का? कारण तुम्हाला माहिती आहे की वरवर पाहता या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, विरुद्ध दिशेला आहेत असं आपल्याला वाटू शकतं. पण मग सर्जनशीलतेसाठी चौकटीच्या बाहेर विचार करायचा आहे, अनिर्बंध विचार करायचा आहे, ती आवश्यकता आहे. आणि शिस्त म्हणजे नाही, कसं आहे, स्वतःला मर्यादित ठेवायचं आहे.
मर्यादित ठेवायचं आहे.
मग मी खरोखर सर्जनशील आणि शिस्तबद्ध कसा होऊ शकतो? All right. So आता आपण कृती, अभ्यास, सल्लामसलत, चिंतन, सुधारणा या प्रक्रियेत गुंतल्यावर तुमच्यामध्ये कोणता दुसरा बदल येतो यावरती आपण आपली आता चर्चा सुरू ठेवणार आहोत. पहिला बदल आपण आधीच्या सत्रात बघितलेला आहे. मग या अध्ययन चक्राचे पालन केल्यावर तुमच्यामध्ये येणारा दुसरा बदल म्हणजे तुमच्या समोर असलेल्या संधी, ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याबाबतची तुमची दूरदृष्टी आणि तुम्ही स्वतःसाठी ठरवलेली उद्दिष्टे कशी साध्य करायची आहे ते अधिक व्यापकपणे आणि तीक्ष्ण व्हायला सुरुवात होते. तर पहिला बदल असा होता की तुमची धारणा बदलते. You see, तुमचं रियालिटीबद्दल तुम्हाला जे काही समजलेलं आहे ते अधिक स्पष्ट होते रियालिटी. दुसरा बदल आता असा आहे की तुमच्यासमोर ज्या नवीन संधी तुम्हाला दिसतात, म्हणजे तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे ते काय होतं, अधिक वास्तविक स्वरूप त्याला तुम्ही देऊ शकता. आपण साध्य करू इच्छिणारी उद्दिष्टे अधिक वास्तविक होतात. आता मी परागजी आपल्याबरोबर आहेत, त्यांना विनंती करते की कृपया एक परिच्छेद आपल्याला दिलेला आहे, मुलांना सुद्धा त्यांना त्यांच्या पुस्तकात तो दिसतो आहे, त्याच्यावर चर्चा केलेली आहे, तो कृपया सांगणार का सगळ्यांना?
नक्कीच. तर आपण प्रिय विद्यार्थी मित्र-मैत्रिणींनो, आपण दुसरा जो परिच्छेद आहे तो आता वाचणार आहोत, जो पृष्ठ क्रमांक 57 वरती आहे.
ओके,
तर असे नमूद केले आहे की एकता निर्माण करण्याच्या धड्यात आपण दूरदृष्टीच्या महत्त्वावरती थोडक्यात चर्चा करूयात. तिथे केली होती आपण ऑलरेडी.
केली होती, बरोबर.
येस. सो एखादी गोष्ट शिस्तीत नेणे किंवा म्हणजे पूर्णत्वाला नेणे यासाठी याविषयीची दूरदृष्टी असणे म्हणजे भविष्यातील प्रत्येक घटना तपशीलवारपणे अगोदरच पाहणे असे नाही. समजा माणसांचा एक संघ आहे, एका भव्य पर्वताच्या पायथ्याशी उभा आहे.
ओके,
धाडसी आव्हान स्वीकारण्याची उत्तेजना व पर्वताच्या शिखरावर काम पाहावयास मिळेल याची दूरदृष्टी, त्यामुळे दोन्ही गोष्टी वर चढून जाण्यासाठी ते प्रेरित होतील.
बरोबर.
मात्र मोहीम जर यशस्वी करायची असेल, मोहीम यशस्वी होण्यासाठी सर्वोच्च शिखर गाठण्याची निव्वळ प्रेरणा असणे पुरेसे नाहीत.
अर्थातच.
त्यामुळे तिथे गेल्यावर, तिथे पोहोचल्यावरती प्रत्यक्षात काय घडणार आहे याची दूरदृष्टी असणे आवश्यक आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे डोंगराच्या पायथ्याशी उभे राहणाऱ्याच्या मध्ये दूरदृष्टीमध्ये पर्वतारोहणाच्या प्रक्रियेची माहिती असणे आवश्यक आहे. तर हा पहिला टप्पा आहे, प्रक्रिया समजून घेणे.
Okay, okay. म्हणजे प्रथम तुमच्याकडे दूरदृष्टी आहे, बरोबर? तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे हे तुम्ही ठरवलेलं आहे आणि मग तुम्हाला कोणती प्रक्रिया हाती घ्यायची आहे ह्याचा तुम्ही विचार करता. म्हणजेच तुमच्या दूरदृष्टीला आता प्रक्रियेचा सुद्धा आधार मिळालेला आहे.
मिळालेला आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
Great, great. <chuckles>
तर मग इथे पुढे सांगितलेले आहे की शिखरावर जाणारा खात्रीचा मार्ग कोणता, हे प्रश्नचिन्ह आहे.
Okay. हं, हं. ओके. <chuckles>
अनेक मार्ग आकर्षक वाटतात, पण त्याचा शेवट कड्याजवळ होतो व तेथून माघार घेणे आणि पुन्हा नव्याने मार्ग शोधणे हा एकच पर्याय असतो.
बरोबर आहे. Okay, okay.
त्यामुळे जरी तुम्ही ठरवले असेल, तुम्ही सल्ला घेतला असेल की कदाचित हाच पक्का मार्ग आहे, पण असे घडू शकते की काही आव्हाने आहेत किंवा काही गोष्टी घडतील जेणेकरून तुमच्या जाण्याच्या मार्गामध्ये काही अडथळे येतील, मग कदाचित तुम्हाला परत यावे लागेल.
हं, हं. हां, हां. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे तेही तुमच्या दूरदृष्टीमध्ये सामील व्हायला हवे.
बरोबर आहे. हे गरजेचं आहे. तुम्ही गिर्यारोहणाचा हा अतिशय सुंदर उदाहरण आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तुमच्या पॅराग्राफमध्ये पण तुम्हाला दिसत असेल. म्हणून प्रथम दूरदृष्टी, नंतर प्रक्रिया, नंतर तिसरा म्हणजे योग्य मार्ग. बरोबर आहे?
होय. इथे विद्यार्थी मित्रांच्या मॉड्यूलमध्ये म्हटले आहे की साहसी कृत्यांच्या वेगवेगळ्या टप्प्यांसाठी किती वेळ द्यायचा, जलद गतीने जायचे किंवा धीम्या गतीने गिर्यारोहण, खूप किंवा अत्यल्प वेळ विश्रांती याने संकटमय परिणामांना तोंड द्यावे लागते.
हं, हं. बरोबर आहे.
मला असे म्हणायचे आहे की आपण परिस्थिती प्रत्यक्षात घडत असल्याची कल्पना करू शकतो.
Right, right.
जर गिर्यारोहक योग्य ती खबरदारी घेत नसतील किंवा जास्त विश्रांती घेत नसतील आणि हवामान बदलून काही वेगळी परिस्थिती निर्माण होऊ लागली तर त्यांना या सर्व बाजूंचा देखील विचार करावा लागेल.
अगदी बरोबर आहे. म्हणजे नंतर काय होणार त्याची दूरदृष्टी ही कल्पना तुम्ही करणं गरजेचं आहे. तुम्हाला पुरेसा वेळ द्यावा लागेल असं मला लक्षात येतंय. म्हणजे प्रक्रियेच्या प्रत्येक भागासाठी खूप वेळ नाही किंवा खूप कमी नाही, एक संतुलित वेळ देणं हे अत्यंत महत्त्वाचं असेल.
अगदी बरोबर, संतुलित वेळ. आणि मग त्यांनी नमूद केल्याप्रमाणे या विशिष्ट पर्वतावर चढून जाण्यासाठी कोणत्या प्रकारच्या संघटनात्मक मांडणीची आवश्यकता आहे, हे इथे खूप महत्त्वाचे आहे.
राईट. बरोबर आहे.
कारण डोंगरावर चढणे हे एका व्यक्तीचे काम नाही. कोणी असे ठरवू शकत नाही की ठीक आहे, आज मी ठरवले आहे आणि आज मी डोंगरावर चढणार आहे, एकटाच जाऊन परत येणार आहे.
एकटाच जाऊन परत येतो. <chuckles>
तर अशा संस्था आहेत जिथे तुम्हाला प्रथम परवानगी घ्यावी लागते.
बरोबर आहे.
तुम्हाला तुमची एक टीम बनवावी लागेल.
अगदी बरोबर.
तुमच्या टीममध्ये कदाचित फिजिओथेरपिस्ट देखील गरज असते.
गरज असू शकते.
तुम्हाला काही मदत हवी आहे का? तुम्हाला काही वैद्यकीय पुरवठा देखील हवा असतो, जेणेकरून इमर्जन्सीमध्ये त्याचा उपयोग होऊ शकेल. त्यामुळे या सर्व लोकांची व्यवस्था तुम्हाला करावी लागेल.
खरंच.
त्यामुळे तुम्ही या दृष्टीने सुद्धा विचार केला पाहिजे. त्यामुळे इथे मॅनेजमेंट म्हणजेच व्यवस्थापन हे देखील अत्यंत आवश्यक आहे.
खरंच आहे, अगदी चांगला मुद्दा आहे. <chuckles>
कदाचित गोंधळ सदृश्य परिस्थितीमुळे सहकार्य हे अशक्य होते आणि अतिसंघटित जर गट किंवा संघ विचारशून्य आणि जर रोबोटिक पद्धतीने, यंत्रवत पद्धतीने जर काम करतो, त्यामुळे जी संपूर्ण योजना आहे ती कदाचित दुबळी होते.
होऊ शकतं.
त्यामुळे हे देखील खरोखर महत्त्वाचे आहे की आपण या तपशिलासाठी जर वेळ दिला नाही तर गोंधळ निर्माण होईल.
नक्कीच.
जर काही आव्हानात्मक परिस्थिती समोर आली तर तुमच्याकडे ती कल्पना नसेल किंवा तुम्ही सर्जनशील विचार करू शकणार नाही.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे हा मगाशी म्हटलं तसं की संतुलित वेळ आपल्याला द्यावा लागणार आहे. आता तुमच्या गटाच्या संघटनेचा, व्यवस्थापनाचा परत एकदा विचार करूयात. जसं मला समजलेलं आहे, समजतं आहे की खरोखर ते व्यवस्थापन सुद्धा हळूहळू विकसित व्हायला पाहिजे आहे. त्यामुळे तुमच्या दूरदृष्टीच्या आधारे तुम्ही नुसताच कल्पितपणे विचार करू शकणार नाही आहात. ते सिस्टमॅटिक तुमचा विचार असणं गरजेचं आहे, ऑर्गनाइज थॉट्स. त्यामुळे कदाचित सर्वोत्तम म्हणजे एखादी छोटी, कदाचित छोटी संस्था सुरू करायची आहे असं आहे. आणि जसजशी प्रक्रिया पुढे सरकत जाते तसतसे मार्ग अधिक स्पष्ट होत जातात, राईट? मग हळूहळू संस्थेचा विस्तारही होऊ शकतो, आवश्यक आहे त्याला प्रतिसाद देता येतो. मग आता पुढे काय लिहिलेलं आहे या परिच्छेदामध्ये ते नक्कीच आम्हाला जाणून घ्यायला आवडणार आहे. कृपया सांगणार का?
नक्कीच. आणि मग या परिच्छेदात पुढे जाऊन असेही सांगितलेले आहे की अशा परिस्थितीवरती मात करण्यासाठी काही मार्गदर्शक तत्वे आहेत का?
अच्छा.
ज्याचे आपण अनुकरण करू शकतो, पालन करू शकतो. प्रयोगासाठी किती जागा आहे, एक्सपेरिमेंटेशनसाठी काही रूम आहे का? त्यामुळे याचाही विचार हा आपल्याला करावा लागेल. खरं तर हे सर्व वाचून मी एकता उभारणी या धड्यादरम्यान आपण ज्या उदाहरणावर चर्चा केली होती याचा विचार करू लागलो आहे.
Okay okay.
मुळात आपण एका शाळेबद्दल किंवा शाळा स्थापन करू इच्छिणाऱ्या शिक्षकांच्या गटाबद्दल चर्चा केली होती, आपल्याला आठवत असेल.
आणि ते म्हणाले होते की आम्हाला 5 वर्षाच्या अखेरीस 350 विद्यार्थी हे मिळायला हवेत आणि आम्हाला 20 शिक्षक हवेत आणि आम्हाला काही सुविधा आहेत त्या देखील हव्या आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
पण आता कदाचित प्रत्यक्षात काम सुरू केल्यानंतर त्यांना वाटेल की 350 ही जी संख्या आहे ही खूप लहान आहे किंवा खूप मोठी देखील आहे, असे देखील दोन्ही बाजू आहेत तिथे.
कदाचित
त्यामुळे तुम्हाला दिसेल की त्यांना ध्येय समोर असलेल्या संधीनुसार बदल करण्याची आवश्यकता आहे.
खरंच आहे.
कारण त्यांच्यासमोर विविध संधी ह्या पुढे ठाकल्या असतील किंवा निर्माण झालेल्या असतील.
खरंच आहे.
अशा प्रकारच्या संधी असू शकतील किंवा निर्माण होऊ शकतील अशी दूरदृष्टी त्यांच्याकडे असली पाहिजे. त्यामुळे त्यांची दूरदृष्टी ही अधिकाधिक स्पष्ट होऊ शकेल.
खूपच छान. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हालाही आठवत असेल त्या उदाहरणावर आपण बराच वेळ घालवला होता. अगदी नक्कीच तुम्ही दूरदृष्टीबद्दल जे बोललात ते ऐकल्यानंतर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की दूरदृष्टी आणि सर्जनशीलता ह्यांचा खूप जवळचा संबंध आहे. तुमच्याकडे दूरदृष्टी असेल तर तुम्ही सर्जनशील होऊ शकता की मला ते साध्य करायचं आहे ते मी कसं करू शकतो. ती दूरदृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला सर्जनशील होणं भाग आहे. त्यामुळे निश्चितपणे आपली सर्जनशीलता वाढवण्यासाठी ज्याची आपण आत्ताच चर्चा करत आहोत, प्रथम ती दूरदृष्टी स्पष्ट असली पाहिजे. आता समजा काही भौतिक वस्तूंचा विचार करा, ओके, प्रकल्पांचा विचार करा, पूर्वी अस्तित्वात नसलेल्या संस्थांचा मे बी विचार करू शकता. ते सर्व अस्तित्वात कसं आलं? <laughs> उदाहरणार्थ जर आपण आता विचार केला तर काही गोष्टी सर्जनशीलपणे पुढे अस्तित्वात आलेल्या आहेत. तर मग आपल्याला असं जाणवतं की त्यांची रचना करणारे अनेक घटक आणि त्यांना एकत्र ठेवणारी शक्ती आणि खरोखरच ते ज्या वातावरणात कार्य करतात त्यापैकी अनेक गोष्टी कोणीतरी प्रत्यक्षात तयार करण्यापूर्वी ऑलरेडी अस्तित्वात होत्या.
बरोबर.
त्या गोष्टी आजूबाजूला होत्या. असंख्य लोक, अनेक लोकांनी हे जे विविध घटक होते ना ते बघितलेले होते, त्यांनी त्या शक्ती अनुभवल्या होत्या आणि ते सुद्धा त्याच वातावरणामध्ये राहत होते. परंतु ते घटक एकत्र ठेवण्यासाठी कशाची गरज भासली? तर एक सर्जनशील व्यक्ती, सर्जनशीलतेची गरज भासली. कारण त्या गोष्टी तिथे आहेत पण तुम्हाला त्या दिसत नाहीत. पण एक सर्जनशील व्यक्ती मात्र सर्व घटक एकत्र आणू शकते आणि असे काहीतरी तयार करू शकते जे आधी अस्तित्वात नव्हते. <laughs> ऑलराईट. पण हे करण्यासाठी निर्मात्याला प्रथम जे निर्माण करायचे आहे आणि ज्या प्रक्रियेद्वारे जो प्रोसेस त्याला घ्यायचा आहे ते तयार केलं जाईल, त्याबाबत दूरदृष्टी असणं आवश्यक आहे. म्हणजे ती गोष्ट किंवा ती वस्तू तयार करण्याआधी हे केले गेलं पाहिजे.
आता तुम्हाला दुसरं एक छोटंसं प्रात्यक्षिक करायचं आहे, जे तुम्हाला करायला आवडेल ह्याची मला नक्कीच खात्री आहे, कारण ते अतिशय इंटरेस्टिंग आहे, खूप मनोरंजक असं प्रात्यक्षिक आहे.
हं, हं.
आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही अशी संस्था निवडा जिच्या उद्दिष्टांशी, कार्यांशी तुम्ही परिचित आहात, ओके, आणि तुम्ही त्यांचा आदर करता.
ओके.
आता तिच्या संस्थापकांची दूरदृष्टी शोधण्याचा प्रयत्न करा.
हं, हं.
त्यांनी काय पाहिलं ते समजून घ्या. ती संघटना निर्माण करण्यासाठी त्यांनी कोणकोणते घटक एकत्र आणले त्याचा सुद्धा थोडासा विचार करा. आणि नवीन संघटना तयार करण्याचं कार्य पूर्ण करण्यासाठी त्यांनी कोणत्या सामाजिक आणि आध्यात्मिक शक्तींचा वापर केला ह्याचा सुद्धा तुम्हाला थोडासा विचार करायचा आहे. तुम्ही हे सर्व शोधायचे आहे. त्यामुळे ही उत्तरं लिहिण्यासाठी ऑफकोर्स काही मिनिटांचा वेळ आपण त्यांना देणार आहोत.
हं, हं.
त्याआधी तुमच्यासाठी ते थोडं सोपं करण्यासाठी परागजी आहेत, मी त्यांना विनंती करते की याविषयी तुमचे काही विचार असतील, I am sure तुम्ही ऑलरेडी विचार करायला सुरुवात केलेली आहे, ते आम्हाला सगळ्यांना सांगणार का?
हं, हं. नक्कीच. तर हे एक खरोखर एक अतिशय मनोरंजक असं कार्य आहे. तुम्ही दूरदृष्टीबद्दल बोलत आहात, तुम्ही सर्जनशीलतेबद्दल बोलत आहात आणि जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला पाहतो, तेव्हा अशा अनेक संस्था आहेत, ज्या अतिशय सर्जनशीलतेपणे सक्षम आहेत.
Right. Okay.
त्यांना काही घटक एकत्र केले, त्यामध्ये काही त्यांनी एकत्र घटक केलेले आहेत आणि ते आपल्या आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा इतरां समाजासाठी त्या त्यांनी दिलेल्या आहेत किंवा ते समाजासाठी काहीतरी करत आहेत.
Okay. Wonderful.
अशी काही बरीच उदाहरणे आहेत जी लगेचच माझ्या डोळ्यासमोर येतात.
Okay, okay. Okay. Okay.
जसं की काही संस्था आहेत की ज्या ऑनलाईन सेवा पुरवत असतात.
Okay. हो.
उदाहरणार्थ मग ती एक टॅक्सीची सेवा असू द्या, की टॅक्सी आधी तिथेच होत्या.
ओके. हो.
हा ऑनलाईन ज्यावेळेस ऑनलाईन कम्युनिकेशन किंवा संप्रेषण ज्यावेळेस सुरू झाले होते, लोकांनी इंटरनेट वापरण्यास ज्यावेळेस सुरुवात केली, परंतु या दोन घटकांना एकत्र कोणीतरी आणण्यासाठी अतिशय सर्जनशील विचार केला की लोकांना टॅक्सी सेवक जी टॅक्सीची जी सेवा आहे त्याची आवश्यकता असते, त्यांना माहिती होतं अगोदर.
<chuckles> बरोबर आहे. हां. बरोबर आहे.
तसेच टॅक्सी चालकांना देखील रोजगाराची गरज आहे, त्यांना नियमितपणे उत्पन्नाची देखील गरज आहे आणि विविध भागातील किंवा दुर्गम भागातील लोकांना देखील प्रवास करणे देखील आवश्यक आहे किंवा लोकांना त्यांच्या सोयीनुसार, कन्व्हिनियंटनुसार देखील प्रवास करणे आवश्यक आहे.
अगदी. बरोबर आहे. अगदी बरोबर. खरं.
आणि या टॅक्सी सेवा देखील ते 4-5 जणांच्या त्यांच्या सामानासह सर्व गोष्टींसह घेऊन जाऊ शकतात.
जाऊ शकतात. खरंच आहे.
तर त्यामुळे ते सर्व अतिशय सोयीचे झाले आणि आपण जी ट्रॅक देखील करू शकतात, टॅक्सी ट्रॅक करू शकतो.
हो. टॅक्सी ट्रॅक करू शकतो. खरंच आहे.
तुम्ही जे काही बुक केलेले आहे त्याचा मागोवा घेऊ शकता, कुठेपर्यंत आले, तुम्ही तुमच्या प्रवासाचा देखील मागोवा घेऊ शकता.
<chuckles>
त्यामुळे ते अधिक सोयीचे झालेले आहे आणि सुरक्षित देखील झालेले आहे.
राइट. अगदी बरोबर.
पालकांसाठी देखील ट्रॅक करणे ते सोपे झालेले आहे.
खरंच आहे,
येस. किंवा असं उदाहरणार्थ लहान मुले देखील एकटे कदाचित प्रवास करत असतात.
नक्कीच,
एखाद्या व्यक्तीसोबत काही आरोग्याची देखील समस्या असल्यास त्यांचा मागोवा ठेवणे देखील आपल्याला ह्या सर्जनशील व्यक्तीने जे योगदान दिले आहे त्यामुळे ते आता अत्यंत सोपे झालेले आपल्याला दिसून येते.
सोपं झालं. खरंच आहे.
तर म्हणून एका व्यक्तीने या सर्व समस्याबद्दल आणि या सर्व सेवांबद्दल खरोखरच सर्जनशील पद्धतीने विचार केला, ते ज्या आधीच अस्तित्वात होत्या किंवा उपलब्ध होतात आणि नंतर त्या त्यांनी सर्व एकत्रित केल्या आणि आपल्यासमोर एक सुंदर असं सोल्युशन त्यांनी सादर केलं.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. वॉव! So wonderful.
हं.
इतकं सुंदर उदाहरण. या सेवा खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थापित केल्यामुळे काही वेळा शुल्क देखील उपलब्ध असलेल्या सामान्य टॅक्सीपेक्षा कधी-कधी कमी असतं, अशी पण आपण उदाहरणं दिलेली म्हणजे आपल्याला दिसून येतं.
हं, हं. <chuckles>
खूप दैनंदिन जीवनातलं उदाहरण आहे. आणखी एखादं उदाहरण देऊ शकाल का?
होय. आजकाल उपलब्ध असलेल्या आणखी एक सेवा म्हणजे तुम्हाला एखाद्या विशिष्ट ठिकाणाहून एखादी वस्तू जर घ्यायची असेल आणि तुम्ही उदाहरणार्थ ती वस्तू घरी विसरलात.
ओके.
तुम्ही तुमच्या मित्राच्या घरी गेला असाल आणि तुम्ही तुमच्या घराच्या जो उदाहरणार्थ तुम्ही घराची जी तुमची चावी आहे, किल्ल्या आहे, त्या तुम्ही असं होतं दैनंदिन जीवनामध्ये.
हो, बऱ्याच वेळा असं होतं. <laughs> राइट.
आता त्यासाठी 20 किलोमीटर पुन्हा एकदा मागे जा आणि पुन्हा परत या.
बरोबर आहे.
त्यासाठी अशा सेवा आहेत आता उपलब्ध आहेत, ज्यामध्ये तुम्ही त्या व्यक्तीला जाऊन ते पार्सल उचलण्यास सांगू शकतात.
अरे वाह!
मग ते पार्सल काहीही असू शकते.
बरोबर आहे.
त्यामुळे अशा प्रकारच्या सेवा देखील उपलब्ध आहेत. त्या तुम्हाला सुविधा देत आहेत. ते पॉकेट फ्रेंडली देखील आहेत खूप आणि जेणेकरून तुमचा पैसा आणि वेळ देखील वाचला जाऊ शकतो.
करेक्ट. <chuckles> नक्कीच, नक्कीच.
खरं तर मला असं वाटतं की जी वृद्ध व्यक्ती आहे त्याच्यासाठी ही सेवा खरंच खूप कमाल आहे.
ओके.
कारण काही गोष्टी अशा आहेत की जी वृद्ध व्यक्ती घराबाहेर जाऊ शकत नाही.
नक्कीच, नक्कीच.
कधी-कधी त्यांना त्यांच्यासाठी अवघड परिस्थिती निर्माण होते. औषधं विकत स्वतः जाऊन घेऊ शकत नाही. तर औषधं देखील ऑनलाईन उपलब्ध आहेत आणि तुम्ही ती तुमच्या दरात माफक अशा दरामध्ये देखील तुम्हाला परवडू शकते, घरी घरी येऊ शकतात.
बरोबर आहे. ओके. अगदी घरी, घरी येऊ शकता.
तर सक्षम असलेल्या सर्व वडीलधाऱ्यांसाठी हा एक प्रकारचा एक आशीर्वाद आहे.
बरोबर.
ही आणखी एक अतिशय मनोरंजक जी सेवा सुरू झालेली आहे ती म्हणजे तुमच्या पाळीव जे घरामध्ये पेट्स असतात तर प्राण्यांसाठी ऑनलाईन सल्लामसलत, जे खूपच अगदी मनोरंजक आहे.
ओके. ओके. अरे वाह! Okay. <laughs> Right.
कारण की वैयक्तिकरित्या मला त्याचा अनुभव देखील आलेला आहे.
Okay.
आमचे पाळीव प्राणी ठीक नव्हते आणि आम्ही आमच्या जे कुत्रा आहे पशुवैद्याच्या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नव्हतो आणि मग आम्ही विचारले की यासाठी उपाय काय, तर त्यांनी सांगितले की तुम्ही जे त्याला आपण तुम्ही कन्सल्टन्सी बुक करू शकतात आणि आम्ही प्रत्यक्षात ती जी कन्सल्टन्सी आहे ती ऑनलाईन पद्धतीने त्याची बुकिंग केली आणि त्याची लक्षणे काय आहेत त्यांनी समोरच्यांनी विचारली, ते लगेच आम्ही सांगितली, त्यांनी औषध व्हिडिओ कॉल केला एक प्रकारचा आणि त्याला बरे आणि त्यांनी औषधे सांगितले आणि लगेच त्याला बरं वाटलं.
Okay, okay. Alright. Okay, okay. Okay. <chuckles> अरे वाह! अच्छा, म्हणजे व्हिडिओ कॉल करून. अरे वाह! <chuckles>
आणि 2 दिवसांनी आम्ही ज्यावेळेस तो जाण्यायोग्य परिस्थिती झाली त्यावेळेस त्याला घेऊन गेलो. त्यामुळे तत्काळ ही जी सेवा आहे ती उपलब्ध झाली.
बरोबर.
या संस्था खरंच खूप छान काम करत आहे, ते सर्वांना आधीपासूनच माहीत होते, परंतु अनेक घटकांना ज्यावेळेस एकत्र आणली, एक अनेक उत्कृष्ट प्रकारची जी सेवा आहे ती ग्राहकांना, लोकांना प्रदान करण्यात आली.
खरंच, खरंच. वाह! उत्कृष्ट, सो वंडरफुल. खूप चांगली उदाहरणं परागजींनी दिलेली, अगदी व्यापक होती ही उदाहरणं आणि मला खात्री आहे की आपले प्रिय विद्यार्थी आहेत जो ह्या अभ्यासक्रम करत आहेत त्यांची दूरदृष्टी हळूहळू विकसित होत आहे. तर कशासाठी? तर समाजाचे भलं व्हावं, समाजाच्या पुनर्रचनेसाठी जिथे अनेक प्रकारच्या सुधारणांची आवश्यकता आहे. आपण त्याच्या अगदी पहिल्या सेशनपासून चर्चा करत आहोत आणि निश्चितपणे एकदा तुम्ही तुमची दूरदृष्टी तयार केली की मग तुमची सर्जनशीलता येते आणि तुम्ही अक्षरशः चमत्कार करू शकता.
बरोबर.
<chuckles> तंत्रज्ञान, सुविधा, सध्याचे वातावरण हे सर्व याला पोषक आहे, आश्वासक आहे. बघा, समजा स्टार्टअपच्या हालचाली, सुविधा सरकार देत आहे, यापेक्षा चांगलं काय आहे? कितीतरी स्टार्टअप्स आहेत, राईट? तुमच्याकडे कल्पना आहेत का? तुम्हाला मग वित्त मिळेल आणि ते तुम्ही पुढे काम करू शकता. त्यामुळे खरोखरच तुमच्यासाठी तुमच्या सर्जनशीलतेला जोपासण्याची, काहीतरी अर्थपूर्ण दूरदृष्टी गोष्ट घेऊन येण्याची एक उत्तम संधी आहे, जिथे प्रक्रिया तुमच्यासमोर स्पष्ट आहेत, जिथे ती साध्य करण्याचा मार्ग तुमच्यासमोर अगदी स्पष्ट आहे आणि नक्कीच आपण हा चमत्कार जो आहे तो करू शकतो. तर चला, 5 मिनिटाचा वेळ घ्या, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा आणि मग या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करा. प्रात्यक्षिक 2, तुम्ही अशी संस्था निवडू शकता जे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, जिच्या उद्दिष्टांचा आणि कामाचा तुम्ही आदर करता आणि तिच्या संस्थापकांची दूरदृष्टी शोधण्याचा प्रयत्न करा. त्यांनी काय पाहिलं, त्यांनी कोणते घटक एकत्र आणले, नवीन संघटना कार्य करण्याचे कार्य कसं त्यांनी पूर्ण करण्यासाठी त्यांनी कोणत्या सामाजिक आणि आध्यात्मिक शक्तींचा वापर केलेला आहे. ऑफकोर्स 5 मिनिटांचा वेळ तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला तुमचं उत्तर लिहायचं आहे. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इथे हा जो भाग आहे सत्र 22चा जो भाग आहे तो इथे संपलेला आहे आणि आपण आता भाग 2 मध्ये भेटणार आहोत. तुमचं जे प्रात्यक्षिक आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, ते पटकन पूर्ण करा आणि लगेचच आपण भाग 2 मध्ये भेटूयात. धन्यवाद.